पुणे धायरी येथे झालेल्या अखिल कोकण युवा संघ पुणे यांच्या नवव्या वर्धापन दिन सोहळ्यामध्ये चिपळूण पंचायत समितीच्या माजी सभापती सौ पूजा शेखर निकम यांना कोकण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.
राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यागमूर्ती माता रमाई, स्त्री जने स्त्री शिक्षणाचे जनक ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, अहिल्याबाई देवी होळकर यांना स्मरण करून आज अखिल कोकण युवा संघ ट्रस्ट पुणे यांच्या वतीने नवा नवा वर्धापन दिन साजरा होतोय. या वर्धापन दिनाला मी माझ्याकडून मनपूर्वक शुभेच्छा देते. आज ह्या कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, माझ्या नगरसेविका आणि कोकणवासी बंधू भगिनींनो, खरं तर खूप आनंद होतोय. आज तुम्ही कोकण भूषण पुरस्कार मला देऊ केला. मी तर म्हणेन की माझ्या कामापेक्षा माझ्या कोकणाचं, माझ्या गावाचं, तालुक्याचं, माझ्या सावर्डा आगवे गावचं नाव मोठं झालं आणि त्याचा मला नक्कीच अभिमान आहे. आजचा हा कार्यक्रम पार पडत असताना विशेष मी धन्यवाद मानेन आदरणीय ग गणेशजी जाधव, सं संदीपजी, तसेच सुनीलजी देशमुख, सुरेशजी शिगवण, सचिनजी सचिन भाई, प्रवीणजी मुखणा, भगवानजी शिंदे, सतीजी संतोषजी वर वरक आणि सर्व व्यासपीठावरील आणि माझ्या संपदा शिगवण तसेच शिगवण मॅडम आणि आपण सर्व कोकणवासी बंधू भगिनींनो, खरं तर गेले आठ वर्ष आज कोकण युवा संघटना खूप मोठं कार्य करत आहे, कारण एकत्र आणण्याचं काम आज अध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली आणि विशेष मी भगवानजी शिंदेंना धन्यवाद देते की खूप मोठं काम तुम्ही केलं, कारण नोकरीनिमित्त आपण सगळे कोकणवासी म्हणजे तीन जिल्हे आज इथे वास्तव करतायत, म्हणजे रायगड असेल, सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, त्या कामानिमित्त आपण सगळे इथं आहात, पण ह्या कार्यक्रमानिमित्त आपण सगळे इथं उपस्थित आहात. गेल्या वर्षीही मी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिले, तेव्हाच मला खूप मनातून आनंद वाटला की कामानिमित्त आपण सगळे वेगवेगळे असले तरी आज कोकणातले सगळे कोकणवासी एकत्र येतो आणि स्नेह संमेलन तुम्ही घेता, कारण हा स्नेह नेहमीच आपल्यामध्ये राहायला पाहिजे, हा दृष्टिकोन घेऊन आपण इथे हा कार्यक्रम घेता. खरं तर इथं कार्यक्रम घेत असताना जास्तीत जास्त माझ्या महिला उपस्थित आहेत, कारण हळदी कुंकाचा तर कार्यक्रम तुम्ही घेतला, वेगवेगळे उपक्रमही घेत असता, पण आम्हाला जो पुरस्कार दिलात तर मी अगदी आवर्जून सांगेन की ह्या पुरस्काराच्या मागे माझ्या समस्त सगळ्या महिला आहेत, कारण जिथं महिलांना आपण सन्मान संधी देतो तिथं लक्ष्मी नक्कीच असते आणि आपल्या सगळ्यांच्या रूपाने आज लक्ष्मी आपल्या कामामध्ये नक्कीच असणार आहे. आणि ह्या दृष्टीने आज जे काही कार्य तुम्ही करता आज समाजासाठी करता, समाजाप्रतीसाठी करता आणि म्हणून आम्ही इथे येण्याचं म्हणजे संधी तर उपलब्ध केलीत आणि तुम्ही सन्मानही केलात. तर सामाजिक बांधिलकी म्हणून आपण काम करत असतो. कोणता पुरस्कार मिळावा हा त्याच्या मागे हेतू नक्कीच नाहीये, पण एक सामाजिक बांधिलकी, सामाजिक कर्तव्य म्हणून आपण छोटे मोठं खारीचा वाटा म्हणून आपण करत असतो. खरं तर माझा सांगण्याचा परिचय त्यांनी एक सभापती म्हणून केला. खरं तर मी सांगेन की सभापती ही लोकशाहीमधून मला दिलेली एक ओळख आहे, पण त्याच्याही पुढे जाऊन सांगेन की आदरणीय गोविंदरावजी निकम माझे सासरे, जे सह्याद्री शिक्षण संस्थेची त्यांनी स्थापना केली, ते सहकार महर्षी होते, ते शिक्षण महर्षी. आज त्या माध्यमातून त्यांनी बरेच कोकणात परिवर्तन झालेलं, बऱ्यापैकी आपल्या लोकांना आदरणीय निकम साहेबांचा परिचय असणारच, पण दूरदृष्टी होती की समाजातला वंचित घटक शिक्षणापासून वंचित न राहता त्यांना चांगलं शिक्षण मिळावं त्यासाठी सह्याद्री शिक्षण संस्था अहोरात्र आज मुलांसाठी कार्य करत आहे. पण त्यांचाच विचार किंवा त्यांचीच दूरदृष्टी घेऊन आज आपण काम करत आहोत. तर सामाजिक काम करत असताना डोळसपणे पाहिलं पाहिजे, समाज समाजात असणारे प्रश्न आपल्याला सोडवता आले पाहिजेत. आणि हे सगळं कार्य करत असताना कुठेतरी मलाही जाणीव होते की फक्त आपण आपल्यासाठी नाही तर समाजासाठी थोडंसं योगदान आपल्याला दिलं पाहिजे. आणि त्या दृष्टीने मी माझ्या परीने काम करते. फार काय मोठं नाही, पण खारीचा वाटा म्हणून मी काम करते. पण हे काम करत असताना दैवयोगाने मला काम करण्याची संधी लोकशाहीतून म्हणजे सभापती ही संधी मला मिळाली. पण सभापतीचं काम करत असताना किंवा तुम्हाला राजकीय दृष्ट्या माहिती आहे की दोन पार्ट्या असतात, पण हरकत नाही, पण मला तुम्हाला आवर्जून सांगावं असं वाटेल की इथंही माझं नशीब किंवा तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद म्हणेन की मला लक बाय चान्स म्हणजे स्टॉचवरती सभापतीची निवड होती आणि तिथंही माझंच नाव आलं. माझं नाव म्हणण्यापेक्षा माझ्या गावाचं नाव तिथं मला मोठं करता आलं. आणि खरंच मला खूप अभिमान आहे की मी हे काम करत असताना जेव्हा आता प्रत्येक इथं महिला माझ्या मैत्रिणी नगरसेविका म्हणून काम करतात, पण त्यांनाही माहिती आहे की प्रशासनाबरोबर कसं काम करायचं, त्या दृष्टीने मी थोडाफार अभ्यास केला आणि ते काम करत असताना बरेचसे महिलांच्या समस्या असतील किंवा महिलांसाठी वेगवेगळ्या योजना असतील त्या परिपूर्ण राबवण्याचं माझ्या परीने मी ते काम केलं. चिपळूण तालुक्यात जवळजवळ एकशे अठ्ठावन्न गावं आहेत, पण त्या गावांमध्ये तीन गावांसाठी मी वेगळं एक त्यांना अनुदान म्हणण्यापेक्षा स्पर्धेमध्ये गावाती आपण सहभाग झाले आणि बक्षीस त्यांना दहा लाखाचं पंधरा लाखाचं असं बक्षीस मी त्या गावासाठी मिळवून दिलं. याचंच कारण की मला ते माझ्या परीने काम करता आलं, पण केव्हा की माझ्या लोकांनी मला दिलेलं सहकार्य, दिलेला विश्वास, दिलेला अधिकार हा परिपूर्ण मी माझ्या गावासाठी लोकांसाठी मी नक्कीच केलेला आहे. आज मी गणेशजी शिंदेंचं धन्यवाद देईन. तुम्ही बऱ्याच वेळा माझा बायोडाटा मागितलात, माझी कामं मागितलीत, माझे फोटो, पण मी फार त्याला राजी नव्हते, कारण प्रत्येक जण काम करत असतं. मी काय फार वेगळं काम केलं नाही, पण जे केलं ते प्रामाणिकपणे केलं, निस्वार्थीपणे केलं आणि ती पुढेही करत राहणार आहे. कारण मला पद असो नसो, कारण माणसासाठी लोकांसाठी आपल्याला काम केलं पाहिजे. त्या दृष्टीने मी माझं काम करते आणि माझं हे प्रेरणास्थान असेल ते माझे सासरे आहेत आणि आज त्यांची दूरदृष्टी घेऊन मी आज ते काम करत आहेत. आणि दैवयोगाने खरंच मी अभिमानाने सांगेन की आज आमदार शेखर साहेब आज त्यांनाही आपल्या कोकणवासियांनी किंवा मतदारसंघामधून त्यांना पुन्हा काम करण्याची संधी दिली. त्यांच्या कामाची ओळख किंवा त्यांच्या कामाचा परिचय आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, त्यामुळे मला फार वेगळं काय सांगावं असं वाटत नाही. पण जे कार्य करत असतो ते आपल्या लोकांसाठी असतो, कारण माझा कोकणवासी कुठेही मागे न पडता त्यांना सगळ्या सुख सुविधा प्रशासनाच्या माध्यमातून असो, लोकसेवेच्या माध्यमातून असो, त्यांना परिपूर्ण ते मिळायला पाहिजेत. मग शैक्षणिक असो, आरोग्य असो, क्रीडा असो, कला आलो कला असो, शिक्षण असो, या सगळ्यांमध्ये आपल्याला आपल्या लोकांसाठी काम केलं पाहिजे. पण हे काम करत असताना कुठेतरी राजकीय झालर घ्यावी लागते आणि आज त्या माध्यमातून आज लोकांनी चांगलं सपोर्ट केलं, ते काम करत आहे. आता मला तुम्ही मोठा पुरस्कार दिला, खरं तर मी भगवानजींना रात्रीच फोन केला की मी काम करत असताना जेवढा त्रास नाही झाला तेवढा मला शुभेच्छा स्वीकारण्याचा त्रास झाला, कारण फार मोठं, कारण कोकणासाठी हा विशेष पुरस्कार आहे. मी माझं नाव कधीच मी मोठं करणार नाही, माझा कोकणाचं नाव मला मोठं झालं पाहिजे आणि त्या दृष्टीने हा मी पुरस्कार खरं तर समस्त महिलांचा म्हणून मी स्वीकारलेला आहे. आणि हे सगळं काम करत असताना ग्रामीण भागामध्ये आपण काम करतो, पण ग्रामीण भागामध्ये असणाऱ्या महिला समस्या असतील किंवा आणखी काही प्रश्न असतील ते सोडवण्याचं काम माझ्या परीने मी ते करत आहे. पण तुम्ही आज मला पुरस्कार देऊन नक्कीच मला मोठं केलेलं आहे आणि तुमचं सहकार्य आणि तुमची आपुलकी हे प्रेम नेहमीच माझ्या पाठीशी असणार आहे. कारण हा सगळा कोकण, अखिल कोकण विभाग इथं आलेला आहे आणि ह्या कोकण विभागामधील सगळे लोक आहेत. माझे पोपळी होळीचे आताच सगळे ग्रामस्थ इथे आज वास्तव्य ते आवर्जून भेटले, कारण प्रत्येकाला अभिमान आहे की आज कोकण अखिल कोकण पुरस्कार आज बहिणींना मिळाला आहे. मी त्यांना अगदी सांगेन की ही माझा हा पुरस्कार नाही, सर्व कोकण विभागाचा पुरस्कार आहे. आणि खरंच मला खूप अभिमान वाटला. कामापेक्षा नावापेक्षा काम मोठं आपलं असलं पाहिजे आणि ते काम पुढं करण्याची ताकद, ऊर्जा तुम्ही सगळ्यांनी मला दिलीत, म्हणून मी पुन्हा मनापासून धन्यवाद देते.